rakhisawant तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल खूप चर्चेत असते. तिची दोन लग्न झाली असून अभिनेत्री दोन्ही लग्न मोडून टाकलेली आहेत. अशातच आता राखीला तिसऱ्यांदा लग्न करायचं आहे. पण यावेळी तिला भारतात नाही तर पाकिस्तानात लग्न करायचं आहे. राखीने तिच्या अलीकडच्या प्रवासादरम्यान मिळालेल्या चांगल्या लग्नाच्या मागण्याबद्दलही सांगितलेलं आहे. टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीमध्ये राखीने पाकिस्तानमधील लग्नाबद्दल सांगितलं. राखी म्हणाली, मला पाकिस्तानकडून खूप प्रस्ताव येत आहेत. तेव्हा मी पाकिस्तानला गेले तेव्हा त्यांनी पाहिलं की माझ्या मागील दोन्ही लग्नांमध्ये माझा किती छळ झालेला होता. मी पाकिस्तानमध्ये लग्न करण्याचा नक्कीच विचार करेन. राखीने सांगितलं की अनेक पाकिस्तानी आणि भारतीय जोडप्यांनी लग्न केले आहे आणि ते अमेरिका आणि दुबईमध्ये स्थायिक झाले असून चांगलं जीवन जगत आहेत. या प्रकारच्या विवाहामध्ये दोन्ही देशातील शांतता आणि समजूतदारपणा वाढतो. राखी पुढे म्हणाली, भारतीय आणि पाकिस्तान एकमेकांशिवाय काही करू शकत नाहीत. मला पाकिस्तानी लोक आवडतात आणि माझे चाहतेही तिथे आहेत. कथित प्रियकर दोदी खानबद्दल बोलताना राखी म्हणाली की तो एक अभिनेता आहे आणि पोलीस अधिकारी दोन्ही आहे. राखी म्हणाली, लग्न पाकिस्तानमध्ये होईल, रिसेप्शन भारतात होईल आणि आम्ही हनीमूनसाठी स्वित्झर्लंडला किंवा नागालँडला जाऊ. आम्ही दुबईत स्थायिक होऊ. दोदी खानने इन्स्टाग्रामवर राखीला लग्नाची मिरवणूक कुठून काढायची असे विचारलं होतं. यापूर्वी राखीचं लग्न रितेश सिंगसोबत झालं होतं. राखीने सुरुवातीचे काही दिवस रितेशसोबत नातं लपवून ठेवलं. मात्र त्यानंतर ती रितेशसोबत बिग बॉसमध्ये गेली. पण राखी आणि रितेशचं लग्न टिकलं नाही. राखीनंतर दुसरं लग्न आदिल खान दुरानीसोबत झालं होतं. राखीने आदिलवर अनेक आरोप केले होते आणि त्याला तुरुंगातही पाठवले. नंतर राखी आणि आदिल वेगळे झाले. आदिलने आता सोमी अलीसोबत लग्न केलेलं आहे. तर तुम्हाला rakhisawant ही आवडते का? हिचे कोणते कोणते चित्रपट आणि आयटम नंबर सॉन्ग आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत Jay Malhar Marathi news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.